नमस्कार, मी स्नेहल, स्नेहल्स किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. तर आज आपण सोप्या पद्धतीने पाकातले तिळाचे लाडू बनवणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तुम्ही जर स्नेहल्स किचनला अजूनही subscribe नसेल केलं तर नक्की subscribe करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी ते पांढरे तीळ घेतलेले आहेत. या एक वाटीच्या मापाने पांढरे तीळ घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या घरात कोणत्याही मापात एक कप किंवा एक वाटी तीळ घेऊ शकता. हे तीळ भाजून घ्यायचे आहेत. जाड तळाची कढई घेतलेली आहे. यात तीळ भाजून घ्यायचे. भाजताना गॅस मध्यम ते मंद आचेवरच ठेवायचं आणि सतत ढवळत राहायचं आहे, जेणेकरून तीळ जास्त भाजले जाणार नाही. जर तीळ जास्त भाजले गेले तर या लाडूला कडवटपणा अशी चव लागते. तर तीळ भाजताना हे नेहमी सोने रंग येईपर्यंत आणि तडतडेपर्यंत तीळ भाजून घ्यायचे आहे. तरी ते तीळ भाजून झालेले आहेत, ते एका भांड्यात काढून घेऊयात. तीळ बारीक करून घेतले तरीही चालतील किंवा जाडसर वाटले तरीही चालतील किंवा असंच ठेवले तरीही चालेल. याच कढईत शेंगदाणे भाजून घेऊयात. शेंगदाणेची सालं निघेपर्यंत हे भाजून घ्यायचे आणि हे जाडसर वाटून घ्यायचं आहे. तुम्ही याऐवजी याचा कूटही घेऊ शकता. गुळाचा पाक तयार करण्यासाठी इथे एक मोठा चमचा तूप घेतलं. इथे एक वाटी फुल भरून गूळ घेतलेला आहे. गूळ चिरून घेतलेला आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही गूळ किसून घेतलंही चालेल किंवा गूळ पावडर इथे घेतले तरीही चालेल. यात थोडंसं पाणी घालायचं जेणेकरून गूळ व्यवस्थित विरघळला जाईल आणि याचा पाक छान तयार होईल. तर हे सतत ढवळत राहायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता गूळ विरघळत आलेला आहे. आता यात वेलची पूड घालूयात. वेलची पूडने खूप छान चव येते, नक्की टाकून बघा. गुळाचा पाक तयार झालाय कसा ओळखावा? एका वाटीत थंड पाणी घेतलेलं आहे. यात थोडंसं गूळ घालायचं आणि याची गोळी तयार होते का ते बघायची. जर याची गोळी तयार होते आणि तुटली नाही तर गुळाचा पाक तयार झालेला आहे. जर तुम्हाला लाडू मऊसूत हवे असतील तर हा पाक जास्त घट्ट करू नका, थोडं सैलसरच ठेवा, म्हणजे लाडूही छान मऊसूत होतील आणि जास्त कडक होणार नाही. तर आता याच गुळाच्या पाकामध्ये पांढरे तीळ घालणार आहोत. भाजलेले पांढरे तीळ घातलेले आहेत. हेही सगळं पटापट मिक्स करून घ्यायचं आहे. शेंगदाणे घातलेले आहेत जाडसर घेतलेले, तेही पटापट असे मिक्स करून घ्यायचं मध्यम ते मंद आचेवर. तीळ आणि शेंगदाणे व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहेत. तर गॅस बंद करूयात आणि याचे लाडू वळायला घेऊयात. थोडंसं थंड झालं, कोमट झालं की याचे लाडू वळून घेऊयात. तूप लावलेलं आहे हाताला, तर थोडं एक चमचाभर प्रमाणात लाडू वळून घेऊयात. ते हातावर घ्यायचं आणि ज्या पद्धतीने आपण लाडू तयार करतो त्याच पद्धतीने ते लाडू तयार करायचे आहेत. तुम्हाला ज्या आकाराचे लाडू हवे आहेत, छोटे किंवा मोठे, त्या प्रमाणात तुम्ही इथे तयार करू शकता.
तर इथे मऊसूत आणि चविष्ट असे तिळाचे लाडू तयार झालेले आहेत. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, subscribe करायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन छान छान सोप्या रेसिपीमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद. अशाच सर्वात सोप्या आणि छान व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप शुभेच्छा.